अरे बापरे हिंदुत्वादी संघटनेच्या कार्यावर एकाच आठवड्यात एकाच पोलीस ठाण्यात था। दोन गंभीर गुन्हे दाखल तर आरोपींना वाचवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांची धरपड पोलिसावर दबाव आणण्याचा प्रयत्न चर्चेला उदान बघा सविस्तर न्यूज एनएमपीवर नमस्कार प्रशांत न्यूज एनपी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मंडळी आज आपण बातमी होणार आहोत संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती संगमनेर तालुक्यातील गायांचा व्यापारी नाव मुस्तकीम मोहम्मद शेराजुद्दीन कुरैशी वय वर्ष बत्तीस राहणार संगमनेर शहर याने तालुका पोलीस ठाण्यात ता दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर पोलिसांनी संगमनेर तालुक्यातील बजरंग दल या संघटनेच्या पदाधिकारी कुलदीप गणेश सिंग ठाकूर उर्फ गोट्या त्याच्यासोबत तीन जणांवरती भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे अठरा एक ऑब्लिक एक एकशे सव्वीस दोन ऑब्लिक एकशे पंधरा दोन ऑब्लिक तीन ऑब्लिक पाच या कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे सदरचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून हिंदुत्ववादी संघटना तसेच भाजपाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी तक्रारदारावरती दबाव टाकल्याची माहिती तक्रारदाराने दिली आहे या घटनेबाबत मिळालेल्या पोलीस फिर्यादीनुसार माहिती अशी की गायांचा व्यापारी मुस्तकीम कुरैशी हा संगमनेर तालुक्यातील घारगाव या ठिकाणी एक जर्सी गाय व वासरू काही दिवसापूर्वी विक्री केली होती सदर व्यवसाय हा कायदेशीर होता मात्र जनावरे विक्री केल्यापासून काही दिवसानंतर शेतकऱ्याचा मुस्तकिम याला फोन आला की गाई आजारी पडली आहे बोलीप्रमाणे तुमची गायी घेऊन जा म्हणून मुस्तकीम कुरैशी आपल्या पिकअप वाहनातून गायी शेतकऱ्याकडून घेऊन संगमनेर येथे चालला होता संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी घाटाकडे येत असताना संगमनेरवरून आलेल्या एका स्विफ्ट कार व एक वॅगनर कार नंबर माहीत नाही या गाडीवाल्यांनी पिकअपला भर रस्त्यात गाडी आडवी लावून थांबवले त्यातून फिर्यादी हा ओळखत असलेला कुलदीप सिंग ठाकूर उर्फ गोट्या आणि त्याचे हिंदुत्वादी त्यांना सांगितली मात्र त्यावर ते त्यांचे समाधान झाले नाही त्यांनी मुस्तकीमला स्वतःच्या गाडीत बसून हिवरगाव पावसात टोन नाक्याजवळ आणले व कुलदीप ठाकूर व त्याच्यासोबत असलेल्या तिघांनी पुन्हा मुस्तकीम याला गाडीतून काढून लाता मारहाण केली त्यात मुस्तकिम हा गंभीर जखमी झाला त्या चौघापैकी एकाने मुस्तकीमचा मोबाईल काढून घेतला तसेच लाताबुक्याने मारहाण केली मारहाणीत मुस्तकीमच्या उजव्या पायास व डाव्या हातास मार लागला तसेच डोक्यात मुक्का मार लागला आहे घटनास्थळी आजूबाजूच्या लोकांनी धाव घेतल्यानंतर हा हल्ला करून चौघेजण तिथून पसार झाले या घटना क्रमांकानुसार तसेच फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार संगमनेर तालुका पोलिसांनी कुलदीप गणेश सिंग ठाकूर आणि त्याच्यासोबत इतर जणांवरती गुन्हा दाखल केला आहे प्रेक्षकांना मागच्या आठ दिवसापूर्वीच अशाच पद्धतीची व्यापाऱ्यांना मारहाण केल्यामुळे कुलदीप ठाकूर याच्यावर संगमनेर तालुका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला होता त्या गुन्ह्यात देखील कुलदीप ठाकूर हा मुख्य आरोपी होता त्या गुन्ह्याचा तपास लागतो न लागतो तोच दुसरा गुन्हा घडला जातो याला काय म्हणायचं असा देखील प्रश्न निर्माण होत आहे कुलदीप ठाकूर हा बजरंग दलचा पदाधिकारी असून हिंदुत्वादाच्या जोरावर संगमनेर शहरातील जर्शी गायच्या व्यापाऱ्यांना नाहक त्रास देणे तसेच पैशाची मागणी करणे असले उद्योग कुलदीपसिंग ठाकूर करत असतो जेव्हा ही घटना घडली तेव्हा कुलदीपवरती गुन्हा दाखल होऊ नये म्हणूनच संगमनेर पोलिसांवर राजकीय दबाव आणण्याची देखील चर्चा होत आहे मुळात या निमित्ताने निर्माण होणारे प्रश्न असे की जर एखाद्या सर्वसामान्य नागरिकांकडून जर गुन्हा घडला तर पोलीस तात्काळ आरोपीचा शोध लावून आरोपीला अटक करून न्यायालयासमोर हजर करतात मात्र तब्बल आठ दिवसापूर्वीच मारहाणीचा तसेच दंगल घडविणे तसेच अवैध सशस्त्र बाळगणे यास गंभीर कलमाखाली कुलदीपवरती गुन्हे दाखल झाले होते मात्र अद्याप पोलिसांनी कुलदीप ठाकूरला अटक का केली नाही मुळात कुलदीप ठाकूर ज्या संघटनेमध्ये काम करतो ती संघटना देखील याबाबत सकार शब्द काढायला तयार नाही गोरक्षाच्या नावाने धुडघोस घालून संघटने शहराची शांतता भंग करण्याचं काम काही हिंदुत्ववादी संघटनाचे पदाधिकारी करत आहे याबाबत देखील पोलिसांनी योग्य ते पाऊल उचलून या अशांतता पसरवणाऱ्या समाजकंटकाचा वेळीच बंदोबस्त केला पाहिजे अशी मागणी काही गाय व्यापारी यांनी केली असून लवकरच पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना देखील करणार असल्याचे सांगितले आहे अन्यथा सामाजिक शांतता धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्कीच बघूया न्यूज एन एम च्या माध्यमातून घेतलेल्या काही गाय व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया काही हिंदू संघटनाच्या पदाधिकारी यांच्याकडून जाणून बुजून जे जे खरेदी विक्री करतात विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना पैशाची मागणी केली जाते पैसे न देण्यासाठी नाकार दिला तर मारहाण करून आमच्या खिशातून पैसे मोबाईल हिसकावून घेतात हे हिंदू रक्षक का चोरटे दरोडेखोर आहेत हेच कळत नाही गाड्याची नुकसान करायची अशा घटना वारंवार घडत आहे अशा घटना वारंवार चालू आठवड्यात दोन घटना घडल्या आहेत आणि यात विशेष म्हणजे मुख्य मारेकरी कुलदीप ठाकूरच आहे पोलीस प्रशासनाने याच्या याच्यावर योग्य ती उपाययोजना केली पाहिजे अन्यथा येत्या काळात नागरिकांना आणि पोलिसांना याचा मोठा परिणाम भोगावा लागेल बजरंग दलचा मुख्य अधिकारी पदाधिकारी कुलदीप ठाकूर हा खरेदी विक्री करणाऱ्यांना जे जनावरच्या गाड्या येतात जातात यांना कुठेतरी अडवून ड्रायव्हरला मारहाण करून पैशाची मागणी केली जाते हा जो कुलदीप ठाकूर आहे याचे काही अधिक पदाधिकारी एक एकोकाने येऊन ड्रायव्हरला मारहाण करतात पैशाची मागणी करतात मोबाईल हिसकावून घेतात ड्रायव्हरला मारहाण करून माल हिसकावून घेतात आमचा बाबत या आठवड्यात दोन तरकार झालेल्या आहेत प्रशासन फक्त आमची केस घेत याच्यावर काही कारवाई करत नाही प्रशासन याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे अन्यथा आम्ही मोठा आंदोलन करू गाडी धरता साहेब गाडी धरल्यानंतर कोर्डी टाकून पैशाची मागणी करतो पैसे नाही दिल्यानंतर ते कायदेशीर कारवाई नाही साहेबांना फोन करतो त्यांना दाखवतो का साहेब गाडी मी नाही धरली पोरं नाही धरली गाडी स्वतः ते धरतो साहेब आणि अन्ना त्या पब्लिक वर अन्न त्या करतो काठी समाज आहे काठी समाज लायसन दर आहे समजा ते लयसन आहे पूर्ण समाज काटीक समाज काटीक नाहीये कोणी दंड करतो लयसन आहे पाहिजे खरेदी विक्रीला परवानगी साहेब तुम्ही त्याच्यावर कारवाई करा काहीतरी अन्न झालं तर आम्ही नगर ला एस पी ऑफिसला त्याचा अर्ज टाकून तिथं आम्ही मोर्चाच नियोजन करणार आहे नाशिकला आयजी साहेब आहे त्यांना बी आम्ही देणार आहे साहेब तिथं माझं सुद्धा लयसन विनुफाय झालेलं आहे साहेब शेतकरी पाळीव समा पाळीव व्यापारी करणारे लोकांना जे तकलीफ होते जे हिवरगाव जी घटना हिवर झाली त्यावर दोन विषय कि गावातील सामाजिकदृष्ट्या आपला जातीविषयक काही का कारण असतं हो। जे लोक मॉब लिंचिंग सारखे प्रयत्न करत आहेत त्यासाठी आम्ही एस पी ऑफिसला देण्या देण्याचा प्रयत्न करणार आणि निवेदन देणारही आणि त्यासाठी जर काही पुढील घटना करायची असली तर आम्ही महामोर्चा करू शकतो पोलिसात तक्रार केली के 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 परंतु आमचे जे संगमनेर तालुका पोलीस पोलिसांचे पदाधिकारी साहेब आहेत ते एनसी दाखल करण्यासाठी मनाही करत होते नंतर आमचे काही कार्यकर्ते किंवा काही मित्र बंधू जेव्हा गेलो आम्ही त्यावेळेस काही बजरंगाला तिथं जातीविषयक लाडले असे म्हणजे उच्च विचाराचे म्हणजे बलिच्छ व्यक्तव्य करत होते परंतु आम्ही तिथे गेल्यावर ते सगळे तिथून पळून गेले मग त्यांचा समोरासमोर म्हणजे जे बोलणं आहे ते आमचे म्हणजे जातीविषयक बोलणं काही धर्मा धार्मिक बिल दुखवण्याचं काही कारणच नाही आता सध्या तरी ईद मिलादुन नगी व गणपतीचं महूर्त चालू आहे आणि त्यामुळं कुदलीप ठाकूर हा भजरंग दल अध्यक्ष असून हा जातीय तेळ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो तरी त्याच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न करावा पाहिजे प्रशासनाने त्याच्यावर आळा घातला पाहिजे कुठेतरी हा प्रयत्न केला पाहिजे कारण प्रशासन हे जाती जातीविषयक करण्यापेक्षा एक माणुसकी ही ठेवायला पाहिजे आणि यासाठी जर काही पुढील घटना जर घडामोडी झाल्यात किंवा दंगल झाली किंवा काही याच्यामुळे मारहाण किंवा काही झालं तर याला कुलदीप ठाकूर हा जबाबदार राहील